माण तालुक्यातील Dahiwadi सुरुवातीपासूनच चर्चेत असलेल्या ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमीतील एक्कावन्न विद्यार्थी भरती झाल्यानंतर अकॅडमीच्या वतीने त्यांचा सत्कार श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या स्वीकृत संचालक सौ सोनिया गोरे यांच्या अध्यक्षतेखाली व दहिवडीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नगरसेविका उज्ज्वला पवार, नीलम जाधव यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी सकाळी रोज रनिंगला, वॉकिंगला असतो त्यावेळेस ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमीची मुलं त्या ग्राउंडवर असतात. मी त्यावेळेस तिथं नेहमी बघत असतो की तिथं त्यांची चाललेली प्रॅक्टिस असेल किंवा मी गमरी मेजरला आल्यावर बोललो, मी रोज या रोडनी बेदार रोडनी जातोय, पण मला माहितीच नाही खाली इतकं मोठं स्ट्रक्चर आहे. म्हणजे आज मी शॉक झालो की अरे, मला वाटायचं कुठल्या तरी एखाद्या शेटरमध्ये ही पोरं बसत असणार आणि एक वीस तीस पोरं असणार. मला काय वाटत होतं की बाबा हे स्वराज करिअर कुठे गेले होते, स्वराज करिअर अकॅडमी जी आहे ती सगळ्यात मोठी अकॅडमी, म्हणजे असा एक माझा व्ह्यू होता, कारण त्यांची मुलं रस्त्याने बरेच जाताना दिसतात वगैरे. पण मी आज लिटरली शॉक झालो की एवढं मोठं साम्राज्य या तुमच्या ज्ञानेश्वरी अकॅडमीने इथं उभं केलेलं आहे. त्याकरता तुमचं
सगळ्यांचा सन्मान करण्यासाठी खूप उत्सुक होता आणि मगापासून शार्दूल उपस्थित आहे. एकदा जोरदार टाळी शार्दूलसाठी. आणि मी मान्यवर मंडळींचे सर आणि सर्वांचे सन्मान झाले असे होत आहे. आणि पहिली संधी या ठिकाणी सातारा पोलीस पदावरती खऱ्या अर्थाने ज्यांना संधी मिळाली ते अक्षय खाडे यांना मी विनंती करेन आपण पुढे आपला सन्मान होतो. एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी
या ठिकाणी करावा.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil electronics institute Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता दहावी बारावी, एस टी पासची सोय.
Patil electronics institute, Radhika road, Satara, अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सत्त्याण्णव शून्य एकाहत्तर.
एकोणीसशे शहाऐंशी पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था Patil electronics institute Satara.
Patil electronics institute, Satara.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.